स्वयंपाकघरातून बाईसाहेबांनी आवाज दिला, अरे गणू, तो बलजीत पा बरं जेवला का? मोठा खोळंबाच झालाय बाई. त्याला सांभाळायचं म्हणजे साहेबांनी सुटका केली तर कटकट जाईल एकदाची. खवळलेल्या विस्तवाची जडशीळ इस्त्री मनगटाला झटका देऊन गणूनी बाजूला ठेवली. वकील साहेबांच्या पांढऱ्या शुभ्र पॅन्टीची अर्धीच इस्त्री झाली होती. तशीच ठेवून गणू चार पायऱ्या उतरून अंगणात आला. लोखंडी पट्ट्या मारलेल्या चौकटीच्या खोलीचं कवाड हलकंच उघडून गणूनी पाहिलं तर दात विचकून बलजीत सिंग त्याच्याकडे बघत बसलेला. ओए बंदे, आए क्या वकील साहब, असं विचारायला लागला. पाण्याचा तांब्या तसाच भरलेला, ताट तसंच वाढून ठेवलेलं, काल सकाळचं. चिमणीच्या वातीचं बोट बारीक होत आलेलं. नाही नाही असं म्हणत गणूनी कवाड ओढलं. बाईसाहेबांना सांगून तो परत कामाला लागला. दातेरी खिडक्यातून उष्णता फेकणाऱ्या कोळशांची ती इस्त्री उचलली आणि गणूला बलजीत जाणवून गेला. दोन दिवस झाले होते बलजीत सिंग रबडीवाले येऊन बसला होता. तेरा कोसांचं अंतर रातोरात पार करून आला होता आणि भल्या पहाटे वाड्याच्या मोठ्या दरवाजाची साखळी त्यांनी खण खण वाजवली होती. वकील साहब, मैं बलजीत सिंग, दरवाजा खोलो वकील साहब. काळ्या भोर भक्कम दारावर खणखण आदळणारी ती साखळी आणि आवाज मात्र नाजूक. दरवाजा खोलो वकील साहब. बाहेर भुंकून राडा करणाऱ्या दोन कुत्र्यांना लाथा घालून गपगार केलेला सहा फुटांचा अस्ताव्यस्त बलजीत सिंग रबडीवाले वाड्याच्या चिरेबंदी पायऱ्यांवर उभा होता. वकील साहेबांना जाग आली होती. देसाई, उठता का? बाहेर मोकेल आलाय बघा कोणी. आ बलजीत नावे. गणूनी खोली बाहेर थांबून आदबीनी आवाज दिला, आ आ उघडा दरवाजा. असं म्हणत रात्री उशिरापर्यंत काम करून झोपलेले वकील साहेब उठले. फौजदारी केसेसचे वकील. असं कर, बैठकीत घे त्याला, असं म्हणत वकील साहेब नहाणीकडे वळले होते. कंदील उचलून गणू ढाळजाकडे गेला होता. आगळ काढून दरवाजा उघडला. गणूनी दार उघडेपर्यंत बलजीत सिंगनी खांद्यावरच्या रुमालाने दोनदा तोंड रगडून घेतलं होतं. त्या दिवशी सगळा वाडा घंटाभर आधीच उठलेला होता, कामाला लागला होता. वाड्याची भक्कम दारं एका हाताने गपकन लावत बलजीत पायऱ्या चढून वकील साहेबांच्या बैठकीत आला होता. वाड्यातली ओळखीची कचेरी, ओळखीचे वकील साहेब. गेल्याच वर्षी तीनशे सात मधून सही सलामत बाहेर काढलं होतं वकील साहेबांनी.
बा इज्जत बरी. R C C two four six of nineteen fifty six. भांड्यावर नाव ठोकावं तसं तो केस नंबर आणि ते वर्ष बलजीतच्या टाळक्यात रुतलेलं अर्थाशिवाय. त्याआधी दोन वर्षांपूर्वी भाऊ बापाच्या झगड्यातून यांनी सोडवून आणलेलं. R C C case number seven one two of nineteen fifty five. परिचयाचे आणि हक्काचे वाटलेले वकील साहेब. हुबाबाची वात मोठी करत सावळ्या उजळ वर्णाच्या वकील साहेबांनी विचारलं होतं, काय बलजीत, काय केलंस रे? वकील साहेबांचं विचारणं सौम्य चेहऱ्यानी, पण प्रश्न असा की रोखलेली बंदूक. वकील साहब, आओ उड़ा दिया मह उड़ा दिया महेंद्र को. वो गली वाला महीने से पीछे पड़ा था, झगड़ा मारामारी. उजव्या हाताची तर्जनी वाकवत बलजीत म्हणाला होता, उड़ा दिया उसको, उड़ा दिया. मर गया क्या? आ पता नहीं साहब जी, जिंदा है या मरा है. मरा होगा. बेफिक्रीनी बलजीत बोलला होता. आणि हत्यार? फेक दिया नदी में, सीधा इधर आया. सप्टेंबरचा महिना, थंडी सुरू झाली, तरी नदीचं पाणी उतरलेलं नसणार. नाहीच. परवाच डिस्ट्रिक्टला पेशीला गेलो तेव्हा मोटारमधून नजर गेली होती. दुथडी भरलेली नदी वेगात वाहत होती. Screening of evidence. Okay. अरे मग चालत आलास एवढ्या लांब? वकील साहेबांनी विचारलं. नाही वकील साहब, दौडते आया. गुंड्या सोडलेलं जाकीट, कापडी शिलाईची निमास्तीन, गुडघ्यापर्यंतचा कच्छा, डोक्यावर तोंडावर झालेली भरगच्च केसांची अस्ताव्यस्त दाटी, मजबूत छाताडावरचे दाट केस रगडत त्यावेळी बलजीतनी सांगितलेलं होतं. बैठकीत भिंत धरून असलेल्या खुर्च्यांची रांग गप्प होती. भिंतीवरच्या तसबिरींवरची वडीलधारी मंडळी अद्याप पुरी उजळलेली नव्हती. कायद्याच्या काळ्याशार सोनेरी अक्षरांची मजबूत भक्कम पुस्तकांची रांग अजून स्पष्ट झाली नव्हती. बारा बाय पंधराच्या प्रशस्त नव्या सतरंजीवर तगडा बलजीत उभा होता वकील साहेबांच्या टेबल समोर. हुबाबाच्या प्रकाशात बलजीतची गडद सावली बलजीतच्या मागे पार दारापर्यंत पडली होती, बैठकीच्या दारापर्यंत. भिंतीवरच्या रोमन घड्याळात त्यावेळी साडेचारचा अर्धा आवाज झाला होता. तिकडे पाहून बलजीतनी ऐकलं होतं फक्त. कमरेला बांधलेली शंभराच्या नोटांची गुंडाळी त्यांनी टेबलावर ठेवली होती. साहब जी, ये कुछ रुपए है, रख लेना जी, कुछ कम लगे तो कहना. बलजीत म्हणाला होता. थांब तू इथे, पाहू आपण. सकाळची कामं बाजूला सारून अंगणातल्या खोलीचं कळकट कुलूप गणूनी काढलं होतं. मागोमाग आलेल्या बलजीतला पाहिलं आणि गोठ्यातली जाफराबादी म्हैस उभी झाली होती. दावं ओढून तारवटलेल्या डोळ्यांनी पाहू लागली होती. खोलीत फक्त लाकडी दिवाण होता, आडमुठ आरोप्यासारखा. दोन खांबी रुंद खोली.
माळवदाची. त्यात गणूंनी सतरंजी टाकून दिली नागव्या दिवाणावर. दोन दिवसांपासून बलजीत सिंग रबडीवाले त्या खोलीत कोंडून होता. आलेल्या दिवशी तो साडेचारला आत जो पसरला तो दुपारी तीनला सुटला. त्याच्या घोरण्याच्या आवाजाने बाईसाहेब अंगणात फिरकल्याच नव्हत्या. शाळेत जाताना पोरांनी तिरप पाहून घेतलं होतं. पोरं घाबरली होती, मग हसली होती. अंगणात खोलीच्या समोरच म्हशीचा गोठा. बलजीतच्याच तब्येतीची म्हैस बांधलेली होती तिथे. बादलीभर दूध पिळल्यावर गणू तर अर्धा घंटा बोटांच्या खारका गच्च धरून बसायचा. बलजीतनी खिडकीतून आवाज देऊन एकदाच गणूला दूध मागितलं होतं. दुधाचा भरलेला तांब्या वर धरला होता तोंडावर. पाहता पाहता दुधाची धार केसांच्या जंगलात गडप झाली होती. अटकपूर्व जामीन मिळवूनच बलजीत निघणार होता इथून. वकील साहेब रोज जिल्ह्याला जात होते. बेल मिळणार होती, सवालच नाही. कसं ते वकील साहेबांना माहिती. आपने को क्या नतीजे से मतलब. तोंडावर दाटी केलेल्या केसांचा बलजीत सिंग, त्याच्या भुवया सुद्धा दाट केसांच्या भक्कम. पांढरे शुभ्र दात चमकायचे. तेव्हा लादणीत बॅटरी मारल्यासारखं वाटायचं. तोंडावरून खबर लागायची नाही माणूस कसा आहे, गुन्हेगार की संत. पण दोन दिवसात बलजीतनी वकील साहेबांच्या चेहऱ्यावरच्या रेषा वाचल्या होत्या. इजलासवर मुन्सफ समोर त्यांचा युक्तिवाद आवाज ऐकताना खुद्द बलजीत दबकायचा. पण या दोन दिवसात वकील साहेबांच्या कायद्याच्या भक्कम भाषेला घामोळ्या आल्यासारखं वाटत होतं बलजीतला. कामं संपून संध्याकाळी वकील साहेब परतले की गुणाकाराच्या पट्ट्या मारलेल्या खिडकीतूनच बलजीत चाहूल घ्यायचा. वकील साहेबांच्या टांग्याचा आवाज यायचा. मग मुन्शी आधी बॅग घेऊन पुढे यायचा. दाराचा कडीचा आवाज यायचा. गणूनी बैठक उघडलेली असायची. पाठोपाठ कोर्टात बहेस झालेल्या केसचे मोकील गर्दी करून जमायचे. या मुन्शीकडूनच बलजीतला समजलं होतं, तसं काही नाही. तुझ्यासारख्या छप्पन केसेस सिद्ध केल्या आहेत वकील साहेबांनी. तसं नाही ते. गेल्या पंधरवड्यापासून साहेब व्यस्त आहेत ते शेंबोलीच्या तीनशे पंचावन्नच्या केसमध्ये. दरोडा, मारहाण आणि खून खराबा. त्यांना कुठे सवड आहे सविस्तर बोलायला. शुभ्र इस्त्रीच्या कपड्यातले वकील साहेब कपडे बदलायला म्हणून अंगणातून ओसरीकडे जाऊ लागले की उजव्या बाजूच्या आडव्या खोलीच्या पट्ट्यांमधून बलजीत विचारायचा, अ वकील साहब हो गई जमानत? अरे नाही रे, असं म्हणत वकील साहेब ओसरीकडे जायचे. बलजीत हनवटी खाजवत बिछाण्यावर अंग टाकून द्यायचा. रात्री शेवटच्या दही भाताचा घास घेताना वकील साहेबांनी स्वयंपाकघरात आवाज दिला, त्याला बलजीतला काही जेवायला खायला दिलंय का? हा, काल वाढून दिलेलं ताट तसंच आहे, परवा तर काहीच नको म्हणाला. गणूनीच सांगितलं. इतकंच नाही तर तांब्या पाण्याचा तो सुद्धा तसाच भरू नये. अन्न नाही, पाणी नाही, काय अघोरी माणूस म्हणावा. दूध तेवढं पिलं बघा तांब्या भरून, तस कच्च. सातवीतला प्रभाकर म्हणाला, पिसाटच वाटतो. पटकन वकील साहेब त्याला रागवले, अरे मूर्खा हळू बोल, त्याने ऐकलं तर. तेव्हा त्याही पेक्षा पटकन चौथीतला रघुनाथ म्हणाला, पण त्याला त्या शब्दाचा अर्थच कुठे समजतो. <laughs> वकील साहेब मग हसले. जेवतानाच त्यांनी मग पोरांना सांगितला बलजीतच्या आडनावाचा अर्थ. बलजीतचा खानदानी पेशा मिठाईचा. रबडी म्हणजे बासुंदी नाही आणि पेढाही नाही अशी मिठाई. आणि स्वयंपाकघराच्या दारात येऊन उभ्या राहिलेल्या बाईसाहेबांनी मग कोपऱ्यात जेवत असलेल्या गणूच्या मदतीने दुपारची हकीकत सगळ्यांना ऐकवली हलक्या आवाजात. दुपारची वेळ होती, आजचीच. पोरं शाळेला गेलेली. राखोळीचा गोविंदा म्हशीला चरायला घेऊन गेला होता. गोठा रिकामा होता, वाडा रिकामा होता. बाईसाहेब ओसरीवर बसलेल्या होत्या. गणू आपल्या मांडीवर दावं वळण्यात मशगूल होता. बलजीतच्या खोलीत सामसूम होती. इतक्यात वाड्याच्या दारातून खणखणीत आरोळी आली दोघांची. आहे का वकील साहेब? हा, चला ठाण्यावर, पोलीस वॉरंट आणलंय, गुन्हा केला चारशे वीसचा, हा चला ठाण्यावर. दोन राईंदर म्हणजे बहुरूपी पोलिसांच्या गणवेशात वाड्यात आले होते. त्यांना पाहून हाताला दोर टाकून गणू उठला होता. बाईसाहेबांच्या तोंडावर हसू उमटलेलं. आ चला ठाण्यावर, रुबाबदारींनी कमावलेल्या आवाजात काठ्या आपटून त्याचं बोलणं. आणि खळकन साखळी वाजली. बलजीत बाहेर आला. दोन्ही मनगट उभी करून तो म्हणाला, आ काय हातकाडी. बलजीतचा अवतार पाहिला आणि राईंदर घाबरले. काठ्या टाकून त्यांनी हात जोडले. एकाने बलजीतचे पाय धरले. माफी करा महाराज, अहो आम्ही राईंदर आहोत, हसी मजाक करणारे. बलजीतनी चटकन ओसरीकडे पाहिलं. बाईसाहेब आत निघून गेल्या होत्या. अरे एक लाथ मारके कमर तोड दूंगा, ओरडला आणि खोलीत जाऊन बसला. राईंदर पण पळाले. मग गणूनी त्यांना बाहेर मंदिरात गाठलं. बाईसाहेबांनी दिलेले कपडे आणि जेवण आणून दिलं. एकाची काठी ढाळजात विसरली होती, तीही दिली. शिवीगाळ वगळून गणूनी हलक्या आवाजात हकीकत सांगितली. हलक्या आवाजात सगळीजण हसली. लाकडी दिवाणावर बसल्या बसल्या भुवयांचा एक एक केस उपटून बलजीतनी हिशोब लावला. जमानतीसाठीच्या वकीलपत्रावर सकाळी सही करून दिली परवा. त्या मुन्शीनं आणली असतील परवाच सगळी कागदपत्र टाईप करून. संध्याकाळी आणले असतील कॉप्या कागदपत्र. काल वकील साहेबांनी दाखल केलं असेल प्रकरण.
अरे तो अभी तक जमानत क्यों नहीं मिली? हा? बसल्या बसल्या शंभरदा बलजीतनी हा हिशोब केला. भुवयांचे केस दाढी मिशातून हरपून गेले. सगळे आडाखे अंदाज खोलीतल्या गडद काळोखात गायब होऊन गेले. मांड्या बदलून बसणं, कूस बदलून झोपणं, पालथं झोपणं, उलथं झोपणं, इकडून तिकडे खोलीत फिरणं आणि कितीतरी वेळ काळ्या खणांच्या लोंबकाळणाऱ्या हलकड्यांमध्ये दोन्ही हातांची बोटं घालून उभं राहणं. खामोश उभं राहिलं की हिंमत यायची. उलथं झोपलं की महेंदरची झटापट, शिवीगाळ आणि मारामारी आठवायची आणि पालथं निजलं तर पाठीवर बसून रगडतो की काय असं वाटायचं. त्या दिवशी वकील साहेब पुन्हा पुन्हा विचारत होते, अरे मरा था क्या वो? केस पिंजून तारवटलेल्या डोळ्यांनी बलजीतनी दोनशे वेळा विचार केला. बत्तीस वर्षांच्या आयुष्यातली बेरीज केली तरी एवढा विचार झाला नसता. एका बाजूनी महिंदर आणि दुसऱ्या बाजूनी वकील साहेब. कोपऱ्यात सापडलेल्या बोक्यासारखं झालं. शरीर स्वस्थ तर विचार धावायला लागलेले. आणि तीनशे वेळा ती झटापट, तो झगडा आठवून पाहिला. अंधारातला झगडा, धावपळीचा, शिव्यागाळीचा, बायांच्या रडण्या ओरडण्याचा सगळा गर्दा. शिवाय डोकं फिरायचं बलजीतचं ते महिंदरच्या धमकीमुळे. नागवी तलवार दाखवून केव्हाही ओरडायचा, ओय अरे मुंडी उड़ा दूंगा तेरी एक झटके में, फिर देखता हूं कैसे वकील को ढूंढेगा तू. हा. महिंदरनी तेव्हा मारलेला दणका, आ, बलजीतचा जबडा अजूनही दुखत होता. मग काढली गावठी पिस्तूल, तेल पाणी खिलवलेली. धावू लागला तो मग घाबरून, दिला बार ठेवून डोक्याच्या दिशेने. अर्धवट अंधारात ओय रब्बा, चला दी गोली. किंकाळी ऐकली आणि बलजीत मग उलटा धावला होता. सगळी झटापट झोंबाझोंबी झुगारून धावला होता मातोड्याच्या गल्लीबोळातून झप झप दणकट पावलांनी. कोलाहल मागे पडत पडत विरत गेला. बलजीत धावत धावत गेला. पुलावर क्षणभर थांबला. दिली भिरकावून पिस्तूल नदीत. धावला धावला तेरा कोस आणि मग वकील साहेबांचा वाडा. हाँ बराबर है वकील साहब, गोली सिर पे लगती तो आवाज कैसे निकलती? उसने गाली दी ना, मरा नहीं होगा वो. खाली पाहून विचारात बुडलेला बलजीत सांगू लागला. वकील साहेब आंघोळीला गेले की मग बलजीत जवळ मुन्शींनी सांगितलं, चालानाची कॉपी कोर्टाला मिळाली रात्री. दिन उसमेच गया. इजलासवर चार फौजदारी केसेस. मुन्सफ साहेबांचा दिमाग ढिला झाला. हा भाई हा, पण तो मुन्सफ साहेब मोठा माणूस असतो, त्याच्या कलाने घ्यावं लागतं बाबा. शिवाय तो महेंदर गचकला तर तीनशे सातचा तीनशे दोन मध्ये जाईल. पुन्हा पुरावा.
कोई फिकर मत करो लेकिन बलजीत, मिल जाएगी जमानत. बलजीत पलंगावर आडवा झाला. रात्री गणू दिवा घेऊन आला तर बलजीतनी दार सुद्धा उघडलं नाही. ओए बत्ती ना जलाना और सुन, रोटी भी ना लाना, जा तो. बलजीतच्या वास्तव्यानी दोन दिवस वाड्याची हवा बदललीच होती. पोरं दबकून वागत होती. बाईसाहेब अंगणात यायचं टाळू लागल्या. रात्री तर अंगणाकडे नुसती नजर गेली तरी त्या बारक्या चौकोनी पट्ट्यातून तो पाहत असल्याचा भास व्हायचा. भीती वाटायची. गोठ्यातली म्हैस बिथरली होती. वाड्याचा दरवाजा रात्री दहाला लागायचा तर पन्नास साठ किलोच्या वजनाची लांब लचक आगळ बलजीतच ओढायचा एका हाताने. वाड्याचा बंदोबस्त होऊन जायचा. पण जमानतीच्या कामाला वेळ लागत होता. अटकपूर्व जामिनाचा आरोपी गुन्हेगारच असतो, कायद्याच्या जबड्यात धरलेला. फरक एवढाच की तो गिळलेला नसतो किंवा चावलेला नसतो. दातांच्या फटी ढिल्या करून त्याला जोखमीनं, हिफाजतीनं बाहेर काढावं लागतं. जज साहेबांसमोर मांडायची नेहमीची भाषा, पण विश्वासार्हता कमावून मांडलेली. This is a bail petition moved by accused person to grant a bail under section four three nine of I P C. That's all, your honour. वकील साहेबांच्या हो नाही अशा आणि एवढ्या उत्तरांमुळे दिवसभर दाढा रगडून बसणाऱ्या बलजीतची घुसमट व्हायला लागली. अंधार पडत गेला तसतसं बलजीतला अंधुक अंधुक काही सुचू लागलं. पट्ट्यांच्या त्या खिडक्यातून आभाळ दिसत होतं. मोकळ्या पसरलेल्या चांदण्या दिसत होत्या. भिंतीला रेटा देऊन बसलेल्या बलजीतला लक्षात यायला लागलं, पण पिस्तूल फेक दिया, लेकिन गोली तो घुसी ना महेंद्र के जिस्म में. फिर वो मर भी गया तो पिस्तूल से खून हुआ, और जख्मी भी हुआ तो पिस्तूल से जख्मी हुआ ना. और और पिस्तूल मारने वाला कौन? हाँ, खुद मैं, बलजीत सिंह वल्द शमशेर सिंह रबड़ी वाला. सत्रह गवाह आएंगे. इसी ने पिस्तूल चलाई जज साहब, इसी ने. और पिस्तूल कहाँ है? और पिस्तूल तो फेंक दी नदी में. अरे पिस्तूल भी चलाई और सबूत भी गायब. तिसरी पर्यंत शिकलेला बलजीत बावचळला. पिस्तूल सारखं हत्यार नुसतं बाळगणं वेगळं, चालवणं वेगळं. गोळी निघताना बोटाला सांगूनच जात असते. सांभाळ आता तूच तुझं. उजव्या हाताची पिस्तुलाची तर्जनी दाढीच्या केसात त्यांनी रगडली, मस्तकात घासली. बराबर है, मैंने पिस्तूल मारा और इसकी वजह से अपने वकील साहब को दिक्कत हो रही जमानत के लिए. घड्याळात रात्री अकराचे टोल पडले. बलजीतनी मोजले. वाडा केव्हा शांत झाला होता. पालीच्या तुटक्या शेपटीसारखी त्याची तर्जनी आखूड व्हायची, सरळ व्हायची.
या तीन दिवसात एवढाच एक चाळा त्याला लागलेला होता. महेंदर जखमी झाला असेल, नाहीतर खतम झाला असेल, पण तो बाहेर से ना, दुनिया में नहीं तो दुनिया के बाहर, और मैं यहां अंदर मर रहा हूं. बलजीत उठला. रात्रीच्या अंधारात त्याचं मन धावायला लागलं. पुन्हा तेरा कोस. खोलीशी समांतर उभं राहून खिडकीच्या पट्ट्यातून बलजीतनी नजर लावली. अंगणातल्या अंधारानंतर दिसत होती वकील साहेबांची कचेरी, बैठक. दारातून निवांत उजेड बाहेर आलेला होता. उजवीकडे मान वळवली तर ओसरीवर सामसूम होती. गोठ्यातल्या जाफराबादींनी मांडी घातली होती. तीन दिवस आंघोळ नसल्यानं आणि त्या शेणामुताच्या वासांनी हलगटासारखी अवस्था झालेली होती. सुटायला पाहिजे इथून. किसी भी सूरत में जमानत जरुरी है अब. बलजीतनी दाराची कडी काढली. आवाज न होऊ देता सरळ उभी केली. साडेपाच फूट होऊन तो दाराबाहेर आला. अंगण ओलांडून बैठकीच्या दाराशी आला. भक्कम पुस्तकांच्या संगतीत वकील साहेब बसलेले होते. हुबाबाची वात मोठी केलेली होती. भिंतीवरचं वकील साहेबांचं खानदान बलजीतकडेच पाहत होतं. बलजीत पायरी चढला. वकील साहेब, बलजीत सिंग बोलला. काय रे बलजीत, अरे झोपला नाहीस का? ये इकडे ये. वकील साहेबांनी पुस्तकातलं लक्ष काढून त्याला बोलावलं. बैठकीच्या प्रशस्त वातावरणात बलजीत पुढे आला. त्याच्या भक्कम सावलीचा पायघोळ झगा त्याच्या मागे मागे सरकला. साहबजी, वो वो पिस्तूल से मारा मैंने. हा हा, पिस्तूल सापडलं नाही तर पोलीस सतावतील ना. आणि तो महेंद्र सरकारी दवाखान्यात आहे म्हणे. साहबजी, एक बात कहनी है. आता बलजीत पुढे आला. प्रशस्त टेबलवर त्यांनी दोन्ही हातांचे पंजे थोपवले. मग उजव्या हाताचा पंजा उचलला. उत्तेजित झाला. तर्जनी दाखवून अचानक त्यांनी म्हटलं, मैं मैं ये उंगली उड़ा देता हूं. अरे हाँ वकील साहब जी, उंगलीच नहीं तो निशान नहीं, और सबूत कैसे मिलेगा पिस्तूल का? मैंने कहा मारा पिस्तूल, मैं मार ही नहीं सकता ना. <laughs> है ना? गडद काळ्याभोर केसाळ चेहऱ्यावर प्रकाश पडलेला. चेहरा उजळलेला तो प्रकाशाने, पण बलजीतची नजर उजळलेली होती ती सडेतोड उपायानी, युक्तिवादानी. वकील साहेबांना जाणवलं, पिस्तूल नदीत फेकून देणं स्क्रीनिंग ऑफ एव्हिडन्स ठीक आहे, पण गुन्हा केलेलं बोटच उडवून देणं स्क्रीनिंग होईल का एव्हिडन्स? त्यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं.
बलजीतला हुरूप आला. त्याने उजव्या हाताची तर्जनी पुढे केली आणि म्हणाला, वो आपका गनू दोपहर को वो भैंस का घास काट रहा था ना, वो कैची से. घाई घाईनी उत्साहाने बोलणाऱ्या बलजीतला वकील साहेबांनी थोपवलं, अरे थांब थांब. हा साबजी. अरे बेवकूफ, वकालतनाम्यावर सही केलीस ना तू? हा हा. गोंधळलेला बलजीत बोलू लागला. डावा हात त्याने उचलला होता. लेकिन ये हाथ से मैंने. अरे तू डाव्या हाताने लिहितोस, मग डाव्या हाताने लिहिणारा माणूस तर डाव्या हातानेही पिस्तूल चालवू शकेल ना? <laughs> वकील साहेबांचं हसणं रुंद झालं. बलजीतला लक्षात यायला वेळ लागला. त्यांनी हात नाही बोट चोळली. फिर साहब जी, इधर से भाग जाऊं क्या तेलंगणा में? इथून अठरा किलोमीटरवर म्हैसा मुधोळ, तेलंगणचा जिल्हा. मग निजामाबाद, हैदराबाद. नको नको नको. क्यों साहब? अरे तुझा हा अवतार पाहूनच तिकडचे पोलीस तुला धरतील आणि आणून सोडतील ना इकडे. तेलंगणात तुझा समाज आहे का? बलजीतला मुद्दा पटला. भिंतीकडे तोंड करून त्यांनी महेंदरला खच्चून शिवी दिली. वकील साहेब हसले. <laughs> बलजीत, अरे उद्या होणार आहे तुझी जमानत. पण आता बलजीतच्या चेहऱ्यावर सुटकेची भावना नाही आली. साहब जी, साहब जी, ये आखिरी बार, बस. इसके बाद वो महेंद्र ने मेरी मुंडी भी छाट दी ना तो भी मैं कुछ नहीं करूंगा, कुछ भी नहीं. गुनाह करने की आफत है. नख छाटलेल्या अस्वलासारखा विवळत विवळत बलजीत बोलला. तीन दिवस उकळणाऱ्या विचारांचा आता पाक झाला होता. बलजीत सिंग झटकन वळला. गडद पसरलेली आपली सावली तुडवत तुडवत तो बाहेर पडला.